लाईव्हला खूप खूप स्वागत आहे. या सर्वजण. चला या सर्वजण. मंगलमूर्ती, हॅलो मंगलमूर्ती, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत. ज्योती कांबळे, हॅलो ज्योती कांबळे. तर खूप खूप स्वागत आहे सर्वांचं, welcome आजच्या लाईव्हला. Mangalmurti, nice look, thank you Mangalmurti. तर आज गणेश माघी गणेश चतुर्थी आहे, तर तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या सुद्धा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. <laughs> ज्योती कांबळे, मनाली सुंदर दिसते, thank you. Actually मी सुंदर नाही दिसत, तुमचा दृष्टिकोन मला बघायचा सुंदर आहे म्हणून मी तुम्हाला <laughs> सुंदर दिसते. पण ठीक आहे, काय हरकत नाही, तुमची मी रिस्पेक्ट करते. गणेश जयंती आहे म्हणून गणेश जयंतीच्याही खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. खूप खूप स्वागत आहे. आणि आज खूप बिझी होते, तर या सर्वजण. गणेश जयंती आहे, हो गणेश जयंती आहे आज. गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. <clears throat> हं. तर अ, मनाली ताई, तुम्ही दोघी तिघींनी आमचा लोकांचं फसवणूक केली म्हणावं काय? बोल बोलकीच आहे. <laughs> अ, ओके. असं कोणी कोणाचं फसवणूक वगैरे करत नाही ॲक्चुअली. अ, ठीक आहे. अ, कधी कुठली चांगली गोष्ट होत असेल तर आपण त्याच्यामध्ये काय बोलतात त्याला शुभेच्छा द्यायच्या असतात, तर त्याच मी शुभेच्छा दिल्या. त्याही कडकडून दिल्या शुभेच्छा. कुठली चांगली गोष्ट होत असेल तर आपण त्याच्यामध्ये अ, शुभेच्छा द्यायला पाहिजे. चांगला व्यक्ती शुभेच्छा देतो. हम्म, ज्योती कांबळे, बरं नाही का? वैशू, बरं नाही का? मला आहे बरं. तर दमली आहे मी आज खूप, दिवसभर कामं होती खूप, दमली आहे. छान हास्य आहे बाई, आम्ही लोक किती आतुरतेने वाट पाहत होतो. <laughs> Thank you, thank you. तर आजच्या आपल्या लाईव्हचा विषय तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की अ, अ, जे अ, काय म्हणतात त्याला कॅप्शन आहे, ते कॅप्शनच्या हिशोबाने लाईव्हचा आपला विषय आहे की अ, प्रॅक्टिकली जर बघायला गेलं तर प्रशासन प्रशासन आणि राजकारण, राजकीय लोक म्हणजे राजकीय पदं आणि प्रशासकीय पदं ह्याच्यामध्ये फरक असतो. राजकीय पदंही बदलत असतात निवडणुका झाल्यानंतर किंवा राजकीय पदंही पक्षाच्या मर्जीनुसार सुद्धा असतात. आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये पालकमंत्री हे पद खूप गाजतंय. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल वाटेल की अशा कुठल्याही प्रकारची अ, तरतूद ही संविधानामध्ये नाही आहे. पालकमंत्री नावाचं कुठलंही पद हे संविधान संविधानामध्ये मौजूद नाही आहे, त्याची तरतूद नाही आहे. पालकमंत्रीचं पद तर तो सगळ्या पूर्ण जिल्ह्याचा पालकमंत्री असतो. तर तो सर्व गोष्टीवर पा म्हणजे जिल्ह्याच्या विकासावर विसा विकास आराखडे असतील किंवा अ, विकास कामं असतील, त्याचं फंडिंग असेल, जो फंड असतो अ, शासनाचा, तो कशा पद्धतीने कुठे किती दिला पाहिजे, कसा अ, वापरला गेला पाहिजे, कसा वापरला जातोय की नाही जातोय, हे सगळं पाहण्यासाठीचं ते अ, पालकमंत्री पद. अ, संविधानामध्ये जरी ह्याची अशा पदाची कुठली तरतूद नसेल तरीसुद्धा हे अशा पद्धतीने एक पद निर्माण केलेलं आहे की ते फक्त जिल्ह्याच्या विकासासाठी. मग हे जिल्ह्याचं जे पालकमंत्री पद असतं ना, ते ते काय करतं की ते प्रशासकीय जे यंत्रणा असते, मग ती पोलीस यंत्रणा असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, त्या यंत्रणेमध्ये जी बाबू लोक असतात, जे अधिकारी असतात, जे अ, त्या प्रशासकीय ती यंत्रणा राबवत असतात, कर्मचारी असतात, त्या सगळ्या लोकांचा आढावा घेणं, त्याच्यावर नियंत्रण ठेवणं, लक्ष ठेवणं, हे सगळं पालकमंत्र्याचं काम असतं. परंतु अशा कुठल्या पालकमंत्र्याचं अ, पद हे अ, अ, कायदेशीररित्या संविधानिक हे पद नाहीये. कायद्यामध्ये अशा कुठल्याही पालकमंत्री पदाची तरतूद नाहीये. मग आता हे पालकमंत्री काय करतात, जसं तुम्ही आता बघितलंच की ज्या पद्धतीनं एवढा प्रकार बीडमधला एवढा प्रकार उघडीस आलेला आहे, त्याचे पुरावे आलेले आहेत, तरीसुद्धा ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता धर्मसुद्धा घुस धर्माची सुद्धा घुसखोरी झालेली आहे, एका धर्मगुरूची महंताची सुद्धा घुसखोरी झालेली आहे या प्रकरणामध्ये. जेव्हा की त्यांची सुद्धा मी मुलाखत पाहिली तर ती मला मुलाखत खरंच म्हणजे फार वेदना म्हणजे मला झाल्या की अशा पद्धतीचं एक महंत बोलू शकतो का? म्हणजे तो म्हणतो की माझ्याकडे जर कोणी आलं तर माझं काम आहे त्याचे अश्रू पुसणं किंवा त्याला उपदेश करणं. ऑफकोर्स मग तुम्ही जर समजा धनंजय मुंडे तुमच्याकडे यायचं बोलताय तर तेव्हा तुम्ही बोलताय की माझ्याकडे कशाला येता, किंवा अंजली दमानिया जर तुम्हाला म्हणतात की त्या धनंजय मुंडे संदर्भातले पुरावे ते तुमच्याकडे सादर करणार आहेत किंवा ते तुम्हाला देतील, तर तुम्ही त्यांना म्हणता की माझ्याकडे येऊ नका, तुम्ही माझ्याकडे कशाला येता, प्रशासनाकडे जा. हा काय म्हणजे हा हे कसं काय बोलताय तुम्ही, मला ते कळलं नाही. जर समजा अंजली दमानिया येते किंवा धनंजय देशमुख येतात आहे किंवा संतोष देशमुखचे जे बायको आहे किंवा त्याची कुटुंब आहे, मुलगी आहे, मुलगा आहे, ते तुमच्याकडे येतात, ते त्यांची म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम घेऊन, तेव्हा तुम्ही म्हणता की तुम्ही तुमच्याकडे कशाला ते येतात आहे. तर हे तर दुटप्पीपणा आहे. आणि पॉलिटिक्स तुम्ही आणणार नव्हता, पण तुम्ही हे पॉलिटिक्स आणलेलं आहे. याचा अर्थ म्हणजे तुमच्याकडे कोणी असं स्वीट ओसून आलं किंवा कोणी तुमच्याकडे दुःखी होऊन आलं की तुम्ही त्याला एक रात्र तुम्ही तुमच्याकडे जवळ म्हणजे वास्तव्याला ठेवणार आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना क्लीन चिट देणार, की जी गोष्ट आता कायदेशीर प्रोसेसमध्ये आहे, त्या सगळ्या गोष्टीचे चौकशा होत आहेत, इन्क्वायरीज होत आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही क्लीन चिट देणारे आहेत तरी कोण? मला कळत नाही की धर्म जे महंत असतात किंवा धर्मगुरू असतात त्यांनी समाजाला दिशा द्यायचं काम करायला पाहिजे, माणुसकीचं काम करायला पाहिजे. कुठलाही गरीब किंवा श्रीमंत किंवा स्त्री किंवा पुरुष पण त्यांनी भेदभाव नाही करायला पाहिजे. परंतु जे हे नामदेव शास्त्री आहेत भगवानगडाचे, त्यांनी स्त्री पुरुष सुद्धा भेद भेदभाव केला की जर समजा वारसा हक्काने गोपीनाथ मुंडे सर सर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा यांची जी ती गादी होती ती वारसा हक्काने जर समजा त्यांचा गोपीनाथ मुंडेजींना मुलगा नसल्यामुळे ते पंकजा मुंडेकडे येत होता, तर तिथेही तुम्ही भेदभाव केला, तिथे तुम्ही स्त्री पुरुष भेदभाव करून तुम्ही धनंजय मुंडेला तिकडे केलं. तर धनंजय मुंडेला जर तुमचं उपदेश होते, धनंजय मुंडे तुमच्या उपदेशाखाली होते, ते तुमच्या मार्गदर्शनाखाली होते, तर त्यांनी मग अशा महिलांची फसवणूक वगैरे किंवा त्या करुणा मुंडेची फसवणूक किंवा जो त्यांनी जो त्यांनी एक गँगवॉर तिकडे तयार केला किंवा जो भ्रष्टाचार केला किंवा एवढी अमाप संपत्ती कमवली, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या उपदेशा जर असते तर त्यांनी असं वागणूक केलंच नसतं. तर आजच्या लाईव्हच्या माध्यमातून पहिल्यांदा तर मी त्यांच्या अशा वक्तव्याचा त्यांना जी क्लिप जी गोष्ट न्यायप्रविष्ट आहे, चौकशी अंतर्गत आहे, त्याच्यामध्ये क्लीन चिट देणं. लोक पब्लिक इतकी काही वेडी नाही आहे. मी म्हटलं ना की पब्लिक खूप हुशार आहे. पब्लिकला सगळ्या गोष्टी कळतात. जनता तुमच्यापेक्षा जास्त हुशार झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय बोलताय, काय करताय हे तुम्हाला कळलं पाहिजे. दि- जनतेची दिशाभूल करणं आता इतकं तेवढंसं सोपं राहिलेलं नाही, तेवढंसं सोपं राहिलेलं नाही. तर कोणीही असू दे, कुठलाही राजकीय पक्ष असू दे किंवा कुठला अधिकारी असू दे किंवा कोणीही असू दे किंवा कुठला नेता असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, ते कोणीही जनतेची दिशाभूल करू शकत नाही. जनता तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहे. मला मदन नाही. <laughs> हां, मी पण नाही तो कार्यक्रम बघितला ॲक्च्युली, कारण मी लाईव्ह सेट केली होती आणि मी आज खूप दमून आलेली, तर मला काहीच तो प्रोग्राम बघितला नाही आहे मी. हो ज्योती, आमच्याकडं पोक म्हटलं जातं त्याला, त्यामुळे पोक म्हणली. ओके. Shilpa Ambore बाई, fake I D get lost. Okay. मकडी शिल्पा आंबोरे, ज्योती आंबोरे. लोकांना देत कमी होती पण फुकटचं गुंडाळत होती. आरोप फिर्यादी असं भेटायला जमलं काय कोर्ट पोलीस. आरोपी फिर्यादी असं भेटायला जमलं काय कोर्ट पोलीसला. शी फुगलेला ढेकूण दिसत होती उबडी. ज्योती राजपूतच आहे काय? मला त्रास दिला म्हणून वायटीच्या बेरोजगार लोकांना पण साध्या काही मिळत आहे, चांगले आहे बद्दल. हो हो बरोबर. Hello Manali madam, Smita hello. छान हास्य आहे बाई, आम्ही लोक किती आतुरतेने वाट पाहत होतो. ओके. तर हे सगळं असं चाललंय ना, भूलभुलैया भूलभुलैया, ते भूलभुलैया जास्त दिवस नसतं. म्हणजे बोलतात ना की जे खोटं असतं, जे लोकांना त्रास देणारं असतं, ते जास्त दिवस टिकत नाही. त्याचा तो बुरखा हा गळून पडतो. तर तसंच काहीतरी होणार आहे. तर मनाली, तू बोलली नसती तर सावली गेली नसती मागच्या वर्षी. नाही, असं काही नाही आहे. मी बोलली तर नाही गेली आणि असं काही नाही आहे. मला एवढं कळतं की अशा काही गोष्टी होतात त्या चांगल्यासाठी होतात, एवढं मी बोलू शकते. कारण मला टेक्निकली नाही जास्त बोलता येणार. कोणी एखाद्या कार्य त्या सगळ्या गोष्टीचा मला फायदाच होईल, तोटा नाही होणार.
नसती गेली ती, फक्त तुला जळवायला गेली. ठीक आहे, आता ते तिला कळायला पाहिजे ना. एक तर माझं तिला वाईट वाटलं मला, आपल्या आजीला असं तिने जाब विचारला पाहिजे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आजीला बोलले, आपल्या मुल भावाला बोलले तर तिने जाब विचारला पाहिजे. पण ठीक आहे, आता बऱ्याच लोकांना कळेल. याच्यावरून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात ना, की दिखाव्याचं प्रेम आहे, नाटकी प्रेम आहे, है ना. मायलेकीमध्ये मलाई असं काय नाही, ते कळायला पाहिजे ना. आपल्या जर कोण आपल्यामध्ये कोण मलाई खाते तर आपण खाऊ दिली नाही पाहिजे. पण ते कळत नाही, त्याला काय करणार आपण? आणि समजवण्याच्या पलीकडचा कुठला विषय असेल तर आपण तो सोडून दिला पाहिजे, हे समजतं मला. हम्म. ला रा रा रा. दालमिया म्हणजे अंजली दमानिया, सॉरी <laughs> दालमिया नाही, अंजली दमानिया यांची एक पोस्ट आहे, ती पोस्ट मी वाचते. आपण काल माध्यमांना दिलेली मुलाखत ऐकून वाईट वाटलं. म्हणजे माननीय नामदेव शास्त्रीजी, आपण काल माध्यमांना दिलेली मुलाखत ऐकून वाईट वाटलं. आपण म्हणालात आपण धनंजय मुंडे यांचे डोळे पाहिलेत, अंतकरण पाहिलं आणि भगवान गडाकडून धनंजय मुंडे यांना यांच्या कुटुंबाला भेटलो, त्यांच्या मुलांना भेटलो, त्यांना भेटलो. म्हणाली काल रेकॉर्डिंग वाजवली ते कोणाला माहीत नाही, कम्युनिटीला लिह आणि लिंक टाक कालच्या लाईव्हला. ओके, मी आले तुझ्या लाईव्हला जेवण करून मस्त. ओके आशिष. आम्ही स्वतः स्वर्गीय संतोष त्यांच्या मुलांना भेटलो, त्यांना भेटल्यावर खूप अस्वस्थ वाटलं. काय दोष होता या भाबड्या जीवांचा? का वडिलांचे छत हिरावून घेतलं त्यांचं? आम्ही त्यांचे पुरावे पाहिले. आम्ही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक व्यवहार, बंदुकाचे फोटो पाहिले, व्हिडिओ पाहिले. त्यांनी म्हणजे अंजलीताईंनी एस पींना, ए डी जी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांना भेटले आणि मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस यांना पुरावेसुद्धा सादर केले. कोणी? अंजली दमानिया यांनी. दिवंगत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आपल्याला उद्या भेटायला येणार आहेत, त्यांच्याबरोबर मी ते पाठवणार आहेत. म्हणजे ते पुरावे सगळे अंजली दमानिया हे धनंजय देशमुख सोबत पाठवणार आहे. वैभवी आणि तिच्या छोट्या भावाच्या डोळ्यात आणि अंतकरणातील दुःख देखील आपण पाहावे, ही नम्र विनंती. ही नम्र विनंती माननीय नामदेव शास्त्रीजी जे महंत आहेत भगवान गडाचे, त्यांना अंजलीताईंनी केलेली आहे. तर परंतु त्यांची जी मुलाखत मी सकाळी पाहिली होती, ती सकाळी जी मुलाखत होती ती फार म्हणजे मला असं ते म्हण असे म्हणत होते की माझ्याकडे तुम्ही कशाला येताय, तुम्ही ते पुरावे तुम्ही म्हणजे चौकशी यंत्रणेला द्या, कोर्टात द्या वगैरे. मग जर समजा तुम्ही नाही येत, मग तुम्ही क्लीन चिट दिली कशी काय? म्हणजे कसं हे बोलतात मला काही कळत नाही. खरं भयंकर आहे, पण भयंकर आहे. आता आणखीन एक पोस्ट आहे. डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांनी आज धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे समर्थन करणे अत्यंत दुर्दैवी आहे. भगवान गडासारख्या पवित्र ठिकाणावरून अशा गुन्हेगारी वृत्तीचे समर्थन आणि पाठराखण होणे ही समाजासाठी अत्यंत घातक गोष्ट आहे. कधी काळी आपण भगवानगड राजकारणापासून मुक्त करण्याची शपथ घेतली होती आणि आज निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या धनंजय मुंडे, वाल्मिक कराड टोळीचे समर्थन करताय ही मनाला न पटणारी गोष्ट आहे. शास्त्री महाराज, आपल्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, पण आपण भगवान आपण धनंजय मुंडे, वाल्मिक कराड टोळीची पाठराखण करणं हे भगवान बाबाच्या विचारांना तिलांजली देण्यासारखे आहे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या गुन्हेगारी आणि राक्षसी राजकीय महत्त्वाकांक्षी आणि उद्ध्वस्त केलेल्या समाजातील लोकांची यादी समोरासमोर बसून चर्चा घडवून आणा. तर याच्यामध्ये खूप मयत बंडू मुंडे परळी, महादेव गित्ते परळी, सहदेव सातभाई परळी, राजाभाऊ नेहरकर पर परळी, ज्यांना खोट्या गुन्ह्यात अडकून त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेत असे कोण आहेत? प्राचार्य शिवराज बांगर बीड, बबनभाऊ गित्ते परळी, रामकृष्ण बांगर, विजयसिंह फड परळी. ह्या लोकांना म्हणजे खोट्या गुन्ह्यामध्ये षडयंत्र करून, म्हणजे हे पूर्ण गँग वॉर आहे. हे गँग वॉरचे पुरावे सगळे सिद्ध झालेत, परंतु तरीसुद्धा म्हणजे ही सिस्टम जी आहे ना, ती सिस्टम अशी पोखरली गेलेली आहे, खालून वरपर्यंत पोखरली गेलेली आहे. आणि पोखरली गेल्यामुळे जर बघा परळीमधले जवळजवळ काही लोक म्हणजे काही लोकांवर आता कारवाई करायला पोलीस अधिकाऱ्यांवर जे भ्रष्ट आहेत त्या लोकांवर कारवाई करायला सुरुवात झालेली आहे, परंतु जवळजवळ म्हणजे बऱ्यापैकी तिकडचे अधिकारी हे भ्रष्ट आहेत आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे पुरावे आहेत.
मग ते मर्डर केसमध्ये असतील, खंडणीच्या केसमध्ये असतील किंवा तिकडे जो माफिया आहे, वाळू माफिया, राख माफिया वगैरे, त्याच्यामध्ये ती पोलीस लोकं आहेत. आणि त्याच्यामुळेच आहे ना हे सगळं जे आहे ना, म्हणजे इशाऱ्यावर, राजकारण्यांच्या इशाऱ्यावर परळीचं सगळं प्रशासन चालतं. ते का चालतं? ते ह्याच्यामुळे चालतं की ह्यांचे साटेलोटे आहेत आणि हे सिद्ध झालेलं आहे. या सर्व गोष्टी सिद्ध झालेल्या आहेत आणि म्हणून ह्याच्या विरोधात आपल्या सर्वसामान्य लोकांना आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळेच ना की तिकडून आदेश येतात, कोर्टाचे आदेश येतात. जर खरा जरी कोणी इमानदार अधिकारी काही काम करायला गेला तरी पण हे जी खालची पूर्ण सिस्टम, जी प्रस्थापित सिस्टम आहे ना, ती त्यांना काम करून देत नाही. आणि असं घडतं, हे प्रॅक्टिकली आहे की डिपार्टमेंटमध्ये काय सगळेच लोक भ्रष्ट नसतात, बरेचसे इमानदार पण असतात. पण त्या इमानदार लोकांना ह्या भ्रष्ट लोकांनी काम करून दिलं पाहिजे ना. कारण तुम्हाला मी सांगते की डिपार्टमेंटमध्ये सुद्धा भरपूर सासरवास आहे, कमी सासरवास नाही आहे अधिकाऱ्यांना. अधिकाऱ्यांना सुद्धा भरपूर तिथे काम करणाऱ्या लोकांना, मध्ये पोलीस प्रशासन असू दे किंवा कुठलंही प्रशासन असू दे, त्याच्यामध्ये सासरवास हा आहेच आहे आहे. त्याच्या तिकडे हुकुमशाही कमी नाहीये, तिकडे राजकारण कमी नाहीये, डिपार्टमेंटल पॉलिटिक्स हे आणखीन घातक आहे. त्याच्यामुळे तर काही बिचारे अधिकारी असतात ते स्वतःला संपवून घेतात. हे पण तुम्ही बघितलं असेल की अधिकाऱ्यांच्या सुद्धा आत्महत्या झालेल्या आहेत का, मग ते शिपाई असतील, अधिकारी असतील, यांनी स्वतःला संपवलेलं आहे प्रेशरमुळे. मग ते नोकरीचं प्रेशर असेल, अधिकाऱ्यांचं प्रेशर असेल, असं आपण पाहिलेलं आहे. अशा कितीतरी घटना घडलेल्या आहेत. असं नाही की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सगळे भ्रष्टच असतात, असं नाही आहे. इमानदार लोकांची पण कमी नाही आहे, कर्तव्यनिष्ठ लोकांची पण कमी नाही आहे. परंतु ह्या कर्तव्यनिष्ठ लोकांना कामसुद्धा इतर अधिकाऱ्यांनी करून दिलं पाहिजे ना. म्हणजे म्हणतात ना की पाणी में रह के मगरमच्छ से बैर, असं पण होतं. कारण मी माझ्या प्रॅक्टिकली माझ्या आयुष्यामध्ये खूप इमानदार अधिकारी सुद्धा बघितलेले आहेत आणि भ्रष्ट अधिकारी सुद्धा बघितलेले आहेत. खोटे गुन्हे कशा पद्धतीने दाखल करतात, कशा पद्धतीने त्यांना प्रेशर येतं, वरिष्ठांचं प्रेशर येतं, नेत्यांचं प्रेशर येतं, पक्षाचं प्रेशर येतं, राजकारण्यांचं प्रेशर येतं, आमदाराचं, खासदाराचं प्रेशर येतं आणि मग ते कागदं रंगवतात. कारण कसं असतं, गुन्हा दाखल करायचा आणि त्याच्यानंतर बघू काय झालं ते कोर्टात जेव्हा काय होईल तेव्हा ते बघू, अशा.